मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी SSC board परीक्षा मार्च 2026साठी विज्ञान भाग 1 पेपर पहिला या विषयातील SSC board परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, कोणते घटक आहेत, कोणत्या प्रश्नामध्ये येतील, कशा प्रकारे विचारले जातील व किती मार्कांसाठी विचारले जातील याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, तर मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसोबतच हा सेमी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण महत्त्वाचे मुद्दे किंवा घटक घेतलेले आहेत हे सर्व मागील 4 ते 5 वर्षातील बोर्ड प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून, विचार करून घेतलेले आहेत. तुम्ही सर्वच घटकांचा म्हणजे पूर्ण पुस्तकामधील 10ही पाठांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहेच, परंतु हे जे घटक मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे हे घटक अभ्यासत असताना थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देऊन अभ्यास करा आणि या घटकामधील बरेचसे मुद्दे तुम्हाला येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये निश्चितच दिसतील. चला मित्रांनो, अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला मित्रांनो, तर पहिला पाठ गुरुत्वाकर्षण. या पाठामधील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे केपलरचे नियम, केपलर्स लॉ. है ना, आपल्याला माहित आहे एकूण 3 नियम आहेत. प्रश्न क्रमांक 3 मध्ये हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की केपलरचे नियम लिहा म्हणून, अथवा आकृती देतील. हे बघा, या प्रकारची आकृती देतील आणि आकृतीवर आधारित 3 प्रश्न विचारतील. 3 मार्कांसाठी हा प्रश्न येऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचा घटक आहे या पहिल्या पाठामधील. पुढे जाऊया. पुढचा जो मुद्दा आहे न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, Newton's universal law of gravitation. हे बघा, हा प्रश्न प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये तुम्हाला 2 मार्कांसाठी येईल. टीप लिहा म्हणून येईल किंवा केवळ नियम लिहा म्हणून येऊ शकतो. प्रश्न पहिल्या ब मध्ये 1 मार्कांसाठी, 2 मार्कांसाठी कसा येईल, नियम लिहा व याचं सूत्र मिळवा असाही प्रश्न येऊ शकतो. परत यावर आधारित देखील एक आकृती आहे, ठीक आहे ना. मग ही आकृती देतील आणि या आकृतीवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. पुढे जाऊया. त्यानंतर स्मॉल जीच्या मूल्यात होणारे बदल, variation in value of small g, है ना, गुरुत्व त्वरण याच्या किमतीमध्ये कसा बदल होतो, मग उंचीवर आधारित, खोलीवर आधारित, त्याच्यानंतर पृथ्वीच्या विषुववृत्तावर काय असेल किंवा ध्रुवावर काय असेल, हे 2-3 मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. 3 मार्कासाठी हा प्रश्न येऊ शकतो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असेल. पुन्हा आहे मुक्तपतन, हे येऊ शकतं टीप लिहामध्ये, फ्री फॉल, ठीक आहे, किंवा याची व्याख्या देखील येऊ शकते. हे बघा, याची व्याख्या येऊ शकते, तयारी चांगली करायची आहे. त्यानंतर पुढे काय सांगितले, मुक्तिवेग हे एका मार्कासाठी येऊ शकतं की पृथ्वीवर मुक्तिवेग किती आहे अथवा चंद्रावर मुक्तिवेग किती आहे, इस्केप वेलॉसिटी आहे ना, त्याची किंमत लिहा म्हणून येईल किंवा यावर आधारित एखादं उदाहरण देखील येऊ शकतं. पुढे आपल्याला महत्त्वाची उदाहरणं, शाब्दिक उदाहरणं कोणते आहेत, न्यूमेरिकल्स, त्यावर आधारित देखील एक व्हिडिओ घ्यायचा आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुढे काय सांगितलं आणखी, ठीक आहे, पाठ दुसरा मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, सेकंड चॅप्टर आहे आपलं. मग इथं बघा डोबेरायनरची त्रिक. आता हा जो मुद्दा आहे वेगवेगळ्या प्रकारे आजपर्यंत विचारला गेलेला आहे. मग यामध्ये व्याख्या लिहा म्हणून येईल किंवा नियम लिहा म्हणून येईल, डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम उदाहरणासह लिहा, 2 मार्कांसाठी येईल. पुढे वेगळा शब्द ओळखा म्हणून येऊ शकतं. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे डोबेरायनरच्या त्रिकाचं उदाहरण काय, हे बघा लिथियम, त्यानंतर सोडियम आणि पोटॅशियम. ठीक आहे, मध्येच एखादा घटक देतील कॅल्शियम आणि काय म्हणतील तुम्हाला वेगळा घटक शोधा. आता कसं शोधणार, हा कॅल्शियम वेगळा घटक आला कारण बाकीचे हे 3 घटक कशामध्ये मधले आहेत, या डोबेरायनरच्या त्रिकामधले आहेत. असाही मुद्दा यावर येऊ शकतो, प्रश्न येऊ शकतो. पुढे न्यूलँडच्या अष्टकांचा नियम आत्ता सांगितल्याप्रमाणे नियम येईल. हे दोन्ही एकदाच नाही देणार हं, एकतर डोबेरायनरच्या त्रिकाचा नियम येईल किंवा न्यूलँडच्या अष्टकाचा नियम येईल. तयारी दोन्हींची चांगल्या प्रकारे करायची. पुढे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण किंवा त्रुटी, हे बघा merits and demerits, merits or demerits of Mendeleev's periodic table. आता तुम्ही मागचे क्वेश्चन पेपर जर पाहिलं तर लक्षामध्ये येईल की मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे एकतर गुण अथवा त्रुटी हे प्रश्न क्रमांक 2 अथवा 3 मध्ये वारंवार विचारलं गेलंय, त्यामुळे हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढे आता इथं जर तुम्ही पाहिलं आधुनिक आवर्त सारणी, यामध्ये आवर्त सारणीची रचना मग ही एका मार्कासाठी येईल किंवा यावर आधारित शास्त्रीय कारणे द्या आहेत बघा, गिव्ह सायंटिफिक रिझन्स, त्यावरचे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर पुढे काय सांगितलं, अणु आकारमान, ॲटॉमिक साईज, मग परत यावर प्रश्न येईल कोणत्या एककाने मोजले जाते, चला पिकोमीटर आहे, मग अणूचं आकारमान किंवा अणु ॲटॉमिक साईज ह्याची व्याख्या सांगा, कुठून कुठं मोजल्यानंतर अणूचं केंद्रक आणि शेवटची कक्षा. ठीक आहे, या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. पुढे काय सांगितलंय, धातू अधातू गुणधर्म या दोन्हीवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शास्त्रीय कारणे लिहामध्ये प्रश्न येऊ शकतात, ह्याची तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा की या पाठावर तुम्ही जर स्वाध्याय पाहिला तर स्वाध्यायामध्ये कृतीयुक्त प्रश्न दिलेले आहेत, त्या कृतीयुक्त प्रश्नाची अत्यंत चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. पाठ तिसरा, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे. आता या पाठावर देखील जे मुद्दे आहेत हे ठरलेले आहेत. मग रासायनिक समीकरणाची व्याख्या लिहा, याचं लेखन कसं करायचं, लेखन करण्याचे काही नियम आहेत. ठीक आहे, पुढं रासायनिक समीकरणाचं संतुलन करणे. तुम्हाला परीक्षेमध्ये एखादी अभिक्रिया संतुलित करा म्हणून दिली जाते, परंतु टप्प्याटप्प्याने पायरी पायरीने संतुलित करायला नाही सांगितले जात. लक्षात असू द्या, हे 2 मार्काला येणारा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये जर तिथं प्रश्नामध्ये उल्लेख केला की या सर्व अभिक्रिया तुम्ही टप्प्याटप्प्याने संतुलित करा, तरच आपल्या पुस्तकामध्ये ज्या सर्व गोष्टी दिल्यात ना त्या सर्व सूचनांचं अनुकरण करून तुम्हाला रासायनिक समीकरण संतुलित करायचं आहे. आणि केवळ एवढं म्हणलं की संतुलित करा तर टप्प्याटप्प्याने संतुलित नका करू, डायरेक्ट लिहून टाकायचं आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलं बा, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जेवढे काही घटक मी या व्हिडिओमध्ये हे लाल रंगाने घेतले तर हे महत्त्वाचे आहेत बघा. रासायनिक अभिक्रियांचे प्रकार एकूण 4 प्रकार आहेत. ठीक आहे, त्यांच्या व्याख्या, त्यांची किमान एक एक उदाहरणं तुम्ही चांगल्या प्रकारे पाठ करून ठेवायचं, समजून घ्यायचं आहे. पुढे उष्माग्राही आणि उष्मादायी प्रक्रिया आणि अभिक्रिया, दोन गोष्टी आहेत, प्रक्रिया वेगळ्या आणि अभिक्रिया वेगळ्या आहेत, दोन्हीची चांगली तयारी करायची. हा मुद्दा लक्षात घ्या. मागच्या 2 वर्षाचे जर तुम्ही प्रश्नपत्रिका चेक केल्या तर हा प्रश्न क्रमांक 3 मध्ये 3 मार्कासाठी आलेला घटक आहे, त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष नका करू की रासायनिक अभिक्रियेचा दर म्हणजे काय आणि रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत. 4 ते 5 घटक आहेत, त्यांची चांगली तयारी करायची. बघा, factors affecting the rate of chemical reaction. ठीक आहे, कधी कधी काय म्हणतात, मागचं जर तुम्ही प्रश्नपत्रिका पाहिली मागच्या 2 वर्षामधील एक प्रश्न आलेला होता की रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक सांगा, सर्व घटक सांगायचे आहेत. ठीक आहे, आणि त्यातील कोणत्याही एक घटकाचा उल्लेख करतात आणि तो घटक सविस्तर लिहा म्हणतात, त्यामुळे याची चांगली तयारी करायची आहे. पुढे बघा, या पाठामध्ये येईल आणखी एक महत्त्वाचा घटक आहे, ऑक्सिडीकरण व क्षपण. आता इथं काय येईल, इथं येईल बघा फरक स्पष्ट करा, differentiate between oxidation and reduction. 2 मार्कासाठी येईल प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये. किंवा ऑक्सिडीकरणाची व्याख्या लिहा, क्षपणाची व्याख्या लिहा, हा मुद्दा येऊ शकतो. त्यानंतर जर तुम्हाला हा मुद्दा लक्षात आला आहे, ठीक आहे, तर तुम्ही या रिडॉक्स अभिक्रियेचं कसल्याही प्रकारच्या विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय चांगल्या प्रकारे देऊ शकता. मग इथे रेडॉक्स रिॲक्शन, हा जो मुद्दा आहे प्रश्न क्रमांक 3 मध्ये 3 मार्कांसाठी येतो. कसं येईल बघा, रेडॉक्स अभिक्रियेची व्याख्या सांगून एका उदाहरणासह रेडॉक्स अभिक्रिया स्पष्ट करा. ठीक आहे, मग तुम्ही जी व्याख्या सांगितली ना त्याला 1 मार्क असेल. मग तुम्ही उदाहरण लिहिलं आणि उदाहरणामध्ये कोणाचं ऑक्सिडीकरण होत आहे किंवा ऑक्सिडेशन होत आहे व कोणाचं रिडक्शन होत आहे हे तुम्हाला स्पष्ट करून सांगावं लागेल. त्याला 1-1 मार्क असेल. अशा प्रकारे 3 मार्कांचं इथं मार्क डिस्ट्रीब्युशन असेल. पुढे जाऊ, खवटपणा हे 1 मार्कासाठी येऊ शकतं किंवा टीपल्यामध्ये येऊ शकतं. पुढे बघा, पाठ चौथा, विद्युतधारेचे परिणाम. मग इथं विद्युतधारेचे औष्णिक परिणाम हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा बेटा. मग यामध्ये तुम्हाला काय म्हणतील की विद्युतधारेचे औष्णिक परिणाम म्हणजे काय आणि विद्युतधारेच्या औष्णिक परिणामावर चालणाऱ्या उपकरणांची यादी करा. जवळजवळ 5 ते 6 उपकरणं आहेत आपल्या पुस्तकामध्ये, त्यांची उदाहरणं दिलेत. मग विद्युत हीटर असेल, शेगडी असेल, बल्ब असेल, इस्त्री असेल, है ना, हे सर्वांची यादी करायची आहे. मग इथं बघा, यादीमध्ये जेवढे काही उदाहरणं दिले अर्ध्या अर्ध्या मार्काला एक उदाहरण आणि तुम्ही परिणाम सांगितला तो 1 मार्क, म्हणजे 4 उदाहरणं आणि याची व्याख्या 1 मार्क. ठीक आहे, म्हणजे 4 उदाहरणं दिले, किती झाले 2 मार्क आणि व्याख्या 1 मार्क. तर हा मुद्दा कितव्या प्रश्नामध्ये येईल? प्रश्न क्रमांक 3 मध्ये येईल. चांगली तयारी करायची आहे. पुढे अतिभार म्हणजे काय? ठीक आहे, अतिभार कशाने होतो आणि अतिभाराचे परिणाम लिहा. हा देखील प्रश्न क्रमांक 3 मध्ये येईल. खूप सोपा मुद्दा आहे हा. पुढे नालकुंतलातून जाणाऱ्या विद्युतधारेमुळे निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. ठीक आहे, तर magnetic field due to a current in a solenoid, हे लक्षात घ्या. मग इथं नालकुंतलाची आकृती दिली बेटा आपल्याला. मग त्या आकृतीचं थोडंसं अधिक काळजीपूर्वक माहिती घ्यायची, त्याची तयारी करायची आहे ना, आणि मग त्या आकृतीची तयारी करायची आहे. बघा, आकृतीवर आधारित देखील प्रश्न येतील बरं, असं नका समजू की डायरेक्ट व्याख्याच विचारतील, तर आकृतीवर आधारित देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातील. पुढे जाऊ. आता इथं बघा, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम आणि उजव्या हाताचा नियम आहे. ठीक आहे बेटा, मग आता फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमावर आधारित विद्युत चलित्र आहे. मग याची रचना, याचं तत्व इथं पुढे लिहिले मी, आणि कार्य या प्रकारे माहिती येईल. मग जर समजा डाव्या हाताच्या नियमाच्या ऐवजी उजव्या हाताचा नियम येईल किंवा विद्युत चलित्राच्या ऐवजी विद्युत जनित्र येईल. आता मागची प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिली मार्च 2025ची, तर तिथं ही आकृती दिली होती आणि आकृतीवर आधारित प्रश्न विचारले, त्यामुळे दोन्ही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढे सांगितले विद्युत चुंबकीय प्रवर्तन, हा बघा पुढे मुद्दा आलाच, उजव्या हाताचा नियम आणि विद्युत जनित्र याचं तत्व, कार्य, सर्व काही गोष्टी. पुढे जाऊ, उष्णता.
इथं पहा अप्रकाट उष्मा, ठीक आहे, याचे परत दोन प्रकार आहेत, वितळण्याचा, बाष्पनाचा. तयारी चांगली करा. व्याख्या येईल. पुन्हा पुनर्हिमायन ह्याची एक आकृती दिली बघा, आकृतीवर आधारित 3 प्रश्न येऊ शकतात किंवा व्याख्या येईल. प्रश्न पहिला ब मध्ये केवळ व्याख्या लिहा, किंवा प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये, ब मध्येच का, कारण अ मध्ये शास्त्रीय कारणे द्या आहेत. ठीक आहे, पुनर्हिमायन. पुढे जाऊ. पाण्याचे असंगत आचरण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, शास्त्रीय कारणे त्यामध्ये येतं हे. ठीक आहे, की बघा हिवाळ्याच्या ऋतूमध्ये थंड हवेच्या ठिकाणी पाण्याचं वहन करणारे जे पाईप आहेत ते फुटतात, त्यांना भेगा पडतात. कारण सांगायचे आहेत पाण्याचे असंगत आचरण. किंवा वर बर्फ जमा झालेला आहे आणि इथं मध्ये पाण्याच्या मध्ये जलचर सजीव अतिशय सुरक्षित आहेत, म्हणजे पाण्याचं पूर्ण बर्फ का नाही झाला, त्याचं कारण काय, पाण्याचे असंगत आचरण. हे शास्त्रीय कारणे त्यामध्ये येऊ शकतं. पुढे मागच्या 2 प्रश्नपत्रिकेपैकी एका प्रश्नपत्रिकेमध्ये होपचे उपकरण याची आकृती काढा म्हणून प्रश्न दिलेला आहे बघा, होप्स ॲपॅरेटस. तयारी चांगली करायची याची. पुढे जाऊ. दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, ड्यू पॉइंट अँड ह्युमिडिटी याची व्याख्या. ठीक आहे बेटा, व्याख्या चांगल्या तयार करा. त्यानंतर विशिष्ट उष्माधारकता याची व्याख्या बघा, वारंवार याचे एकक आलेले आहेत. विशिष्ट उष्माधारकतेचे एकक CGS आणि SI किंवा MKS पद्धतीमध्ये काय आहेत हे रिकामी जागेमध्ये वारंवार आले बघा. पुढे जाऊ आपण. पाठ 6वा प्रकाशाचे अपवर्तन. मग इथं बघा प्रकाशाच्या अपवर्तनाची व्याख्या सांगायची आहे. ठीक आहे, आणि पुन्हा काय म्हणले प्रकाशाचे अपवर्तनाचे नियम ह्याची तयारी चांगली ठेवा. इथं ही जी आकृती दिली आहे ना, ही आकृती पूर्णपणे माहिती सांगते, ते म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन कसं घडतं. मग तुम्हाला आकृती देतील आणि व्याख्या लिहा म्हणतील, आणि या काचेच्या चिपेमध्ये किती ठिकाणी अपवर्तन घडते, 2 ठिकाणी घडते, एक एन बिंदूजवळ PQ बाजू, एक हा जो एम बिंदू आहे SR बाजू. ठीक आहे, मग पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या आकृतीवर येऊ शकतात. पुढे प्रकाशाचे अपस्करण बघा, याची व्याख्या. ठीक आहे, आणि हा मुद्दा समजून सांगण्यासाठी आकृती दिलेली आहे बघा, तर या आकृतीवर आधारित देखील प्रश्न येतील किंवा प्रकाशाचे अपस्करण आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करा, मग तिथं तुम्हाला आकृती काढणं गरजेचं आहे. मग इथं तुम्ही परीक्षेमध्ये अशा प्रकारची रंगीबेरंगी ही रंग वापरायचे नाही आहेत आपल्याला, एकतर ब्ल्यू पेन, ठीक आहे, किंवा ब्लॅक पेन, हे दोनच रंग शाई वापरायची आहेत, लक्षामध्ये घ्या.
मग इथं तुम्ही आकृती पेन्सिलनं काढायची आहे आणि पेन्सिलनं आकृती काढल्यानंतर या रंगांची नावं द्यायला विसरू नका इथं. ठीक आहे, इंग्रजीमध्ये द्या अथवा मराठीमध्ये द्या. पुढे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, इंद्रधनुष्य निर्मिती. बरं का, हा मुद्दा प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 मध्ये येऊ शकतो. लक्षात घ्या, 3 मध्ये आला 3 मार्काला, 5 मध्ये आला, सॉरी प्रश्न क्रमांक 4 मध्ये आला 5 मार्कांना. ठीक आहे, मग इथं इंद्रधनुष्याची निर्मिती आकृतीसह स्पष्ट करा. कधी कधी आकृतीवर आधारित प्रश्न येतील, मग हे 3 मार्कासाठी येतील अथवा 5 मार्कासाठी. ठीक आहे, तयारी चांगली करायची आहे. पुढे भिंगे व त्यांचे उपयोग पाठ 7 काय सांगितले, बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या प्रतिमा मिळवत असताना त्याचे 3 नियम आहेत. ठीक आहे ना, आणि ते 3 नियम या ठिकाणी तरी सांगितलेले आहेत. परत या 3 नियमांच्या आकृत्या देखील आहेत बघा. तर मार्च 2020 अथवा 19 मध्ये हा आलेला प्रश्न आहे की बहिर्गोल भिंगाद्वारे मिळवण्याच्या ज्या प्रतिमा आहेत त्या प्रतिमा मिळवण्यासाठी जे आपण किरणांचा मार्ग दाखवतो, तर ते मार्ग आखत असताना, किरणाकृती आखत असताना कोणते नियम आहेत, नियम लिहा. 3 मार्कासाठी हा प्रश्न येऊ शकतो. केवळ नियम लिहा म्हटलं, नियमच लिहायचे आहेत, आकृत्या काढायच्या नाहीत. आणि जर असं म्हटलं की 3 नियम लिहून आकृत्या काढा, मग तुम्हाला नियमही लिहायचे आणि आकृत्या काढायचे. कधी कधी काय करतात की केवळ तुम्हाला या आकृत्या दाखवतात आणि खाली दिलेल्या आकृतीवर आधारित नियम लिहा. ठीक आहे, मग आकृती दिलेत, नियम लिहून टाका. कधी कधी काय होतं, प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये केवळ एक आकृती येईल आणि त्या आकृतीवर आधारित नियम लिहा म्हणतील. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या घटकावर येऊ शकतात. मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय, बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या विविध प्रतिमा. आणि मग या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे बघा. या तक्त्याची अत्यंत महत्त्वपूर्ण बारकाईने तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि लक्षामध्ये ठेवायचं आहे. इथं 6 मुद्दे येतात एकूण. ठीक आहे, आणि मग पुन्हा वस्तू कुठं असेल त्यानुसार प्रतिमेचं स्थान कसं आहे आणि प्रतिमेचा आकार कसा आणि स्वरूप कसं आहे लक्षामध्ये घ्या. फक्त इथं 6वा मुद्दा जर सोडला तर प्रत्येक वेळेस बहिर्गोल भिंगाद्वारे जे प्रतिमा मिळते ना तिचं स्वरूप काय वास्तवाने उलट आहे, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षामध्ये येतील. यावर आधारित सर्व विस्तृतपणे माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. नक्कीच विज्ञान भाग 1च्या प्लेलिस्टमध्ये जाऊन हा व्हिडिओ सर्च करा, तुम्हाला अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये साध्या सोप्या प्रकारे हा मुद्दा क्लिअर केलेला आहे. पुढे जाऊ, भिंगासाठीचे चिन्ह संकेत. ठीक आहे, हा देखील तुम्हाला प्रश्न क्रमांक 4 मध्ये येईल 5 मार्कांसाठी.
ठीक आहे, मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. भिंगासाठीचे चिन्ह संकेत, तर या ठिकाणी दोन आकृती सांगितल्यात. ही आकृती आहे बहिर्गोल भिंगासाठी आणि ही अंतर्गोल भिंगासाठी. चला असू द्या, फार काही बदल होणार नाही याच्यामध्ये, केवळ नाभी अंतराचा बदल असेल. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढे आता यावर आधारित काही छोटे छोटे उदाहरणं आहेत बघा. भिंगाचं सूत्र आहे, विशालाने भिंगाची शक्ती आहे आणि भिंगाचा संयोग 1 2 3 4, 4 पैकी 2 मार्कांसाठी वारंवार उदाहरणं विचारले गेलेले आहेत. त्यानंतर पुढील मुद्दा आहे बघा, मानवी डोळा व त्यातील भिंगाचे कार्य यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आजपर्यंत बोर्ड परीक्षेमध्ये आलेले आहेत. 2-3 प्रकार आहेत. पहिला प्रकार लक्षात घ्या. इथं काय करता येईल, जी परितारिका आहे ना इथं 1 नंबर देतील. ठीक आहे, जिथं बाहुली आहे तिथं 2 नंबर देतील, असे क्रमांक देतील किंवा अल्फाबेट्स देतील A B C. नेत्रभिंग 3, पारपटल 4. ठीक आहे, तर खाली दिलेल्या आकृतीवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. काय असतील? पहिला प्रश्न येईल की अनुक्रमांक 1 या मानवी डोळ्यातील भागाचं नाव सांगा व त्याचं कार्य लिहा. ठीक आहे, मग अशाच प्रकारे बाहुलीचं, नेत्रभिंग ही अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येतील. दुसऱ्या प्रकारचं काय प्रश्न येईल, आकृती देतील है ना, आणि पुन्हा काय म्हणतील, आकृती दिलेली आहे आणि आकृती परत काढून त्या आकृतीला वेगवेगळ्या प्रकारची नावे द्या आणि कोणत्याही 4 किंवा तिथं काय सांगतील तुम्हाला भागांची नावे देतील, या दिलेल्या 4 भागांची माहिती लिहा, कार्य लिहा, अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. पुढे त्यानंतर पुढे बघा, लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता, आता याची बघा अशा प्रकारची. आणि दुसरा एक दृष्टीदोष आहे ते म्हणजे दूरदृष्टीता. तुम्ही बारकाईने जर परत प्रश्नपत्रिका चेक केल्या मागच्या काही वर्षाच्या, तर या दोन्ही घटकापैकी एका घटकावर किमान एका मार्काचा तरी प्रश्न असतोच. त्याच्यामुळे याची चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. सुरुवातीला माहिती घेऊया. हे काय दिलं बा, निकटदृष्टीता किंवा निकट दृष्टीदोष याचं निराकरण कसं असतं. नॉर्मली मानवी डोळा अशा प्रकारे काम करत असतो. ठीक आहे, मग इथं याचं कारण काय, प्रतिमा कुठं तयार होते, कारण काय आहे, हा दृष्टीदोष कशा प्रकारे दूर केला जातो, यावर आधारित प्रश्न येतील. त्याचप्रकारे दूरदृष्टीतेबद्दल हेच निकष घेऊन तुम्हाला प्रश्न विचारले जातील. पुढे जाऊया, अंतर्वक्र आणि किंवा बहिर्वक्र भिंगाचे उपयोग. आता इथं प्रामुख्याने थोडंसं यावर्षी अंतर्वक्र भिंगाच्या उपयोगाकडं थोडंसं अधिक लक्ष द्या. त्यानंतर दृष्टी सातत्य हे टीप लिहामध्ये, टिपा लिहामध्ये हा मुद्दा येऊ शकतो बघा. धातू विज्ञान अत्यंत महत्त्वाचा पाठ आहे. इथं धातूंचे रासायनिक गुणधर्म मग हे एका मार्कासाठी येईल. पुढं याची अभिक्रियाशीलता श्रेणी आहे, मग या अभिक्रियाशीलता श्रेणीची तो छोटासा एक तक्ता दिला बघा, त्यावर आधारित प्रश्न विचारले जातील तक्ता देऊन. पुढे आयनिक संयुग म्हणजे काय, हा मुद्दा, आयनिक कंपाऊंड्स, याचे जे वैशिष्ट्ये आहेत, गुणधर्म आहेत, हा प्रश्न क्रमांक 3मध्ये मागच्या बोर्ड परीक्षेमध्ये आलेला आहे. त्यानंतर आम्लराज एका मार्कासाठी येईल अथवा टीपल्यामध्ये येईल. पुढे धातुकांचे संहतीकरण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. मग धातुकांचे संहतीकरण करण्याच्या काही पद्धती आहेत, प्रमुख दोन पद्धती, तशा दोनपेक्षा अधिक आहेत, पण इथं बघा गुरुत्वीय विलगीकरण पद्धत आहे, त्याच्यानंतर काय चुंबकीय विलगीकरण पद्धत आहे. सुरुवातीला माहिती घेऊया गुरुत्वीय विलगीकरण पद्धतीमध्ये परत दोन पद्धती आहेत बघा. काय सांगितलंय, विल्फली टेबल आहे, मग याची आकृतीवर आधारित प्रश्न येतील. दुसरं जलशक्तीवर आधारित आहे बघा, ही आकृतीवर आधारित प्रश्न. एक मुद्दा क्लिअर करून घ्या या मुद्द्यामध्ये, या घटकामध्ये जेवढ्या तुम्हाला धातुकाच्या संहतीकरणाच्या पद्धती आहेत ना, ज्या ज्या पद्धतीमध्ये आकृत्या दिलेल्या आहेत ना, त्या आकृतींचं तुम्ही बारीक निरीक्षण करायचं. आकृतीवर आधारित प्रश्न तुम्हाला बऱ्याचदा येऊ शकतात किंवा आलेले आहेत, त्याची काळजीपूर्वक माहिती घ्यायची. दुसरी पद्धत पाहिली होती आपण, सांगितली होती चुंबकीय विलगीकरण पद्धत. हे बघा, ही आकृती आहे, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, वारंवार विचारले गेले यावर. पुढे फेनतरण पद्धत आणि हे बघा याची आकृती आली आणि अपक्षालन, अपक्षालनला आकृती नाही आहे, हे टीप लिहामध्ये येऊ शकतं. ठीक आहे, पुढे जाऊया. ॲल्युमिनियमचे निष्कर्ष, मग बॉक्साईट या धातुकाचं संहतीकरण करायचं आहे दोन पद्धतीनं, एक आहे बेयरची पद्धत आणि दुसरी काय हो हॉलची पद्धत. ठीक आहे, पुढं मग इथं हे जे ॲल्युमिनियमचे विद्युत अपघटनी क्षेपण आहे ना, हा मुद्दा तुम्हाला प्रश्न क्रमांक 4मध्ये 5 मार्कासाठी येऊ शकतो. मग इथं आकृतीवर आधारित प्रश्न येतील. ठीक आहे, प्रामुख्याने याच्यामध्ये क्रायोलाइट, फ्लोस्पार्क का मिसळायचं, ठीक आहे, इथे याच्यावर आधारित एक शास्त्रीय कारणे त्यामध्ये मुद्दा आहे बघा की ॲल्युमिनियमचं विद्युत अपघटनी क्षेपण करत असताना धनाग्र वारंवार बदलावे लागतात शास्त्रीय कारणे त्यामध्ये, कारण इथं Al2O3 आहे, याचं विद्युत धारेच्या मदतीने आपण अपघटन करतोय. मग ॲल्युमिनियम इथं जमा झाला, ऑक्सिजन कुठं येईल, इथं येईल, आणि हे सर्व काय ग्रॅफाईटपासून बनले म्हणजे कार्बनपासून. मग इथं ऑक्सिजनची अभिक्रिया होते आणि CO2 बाहेर पडतो. त्यामुळे इथं जे धनाग्र आहेत, ॲनोड आहेत ना, हे वारंवार आपल्याला बदलावे लागतात. पुढे जाऊया. धातूंचे क्षरण अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक 3मध्ये येऊ शकतो अथवा 4मध्ये येऊ शकतो. काय येईल, क्षरण म्हणजे काय आणि क्षरण प्रतिबंधक उपाय लिहा. ठीक आहे, पुढे जाऊ. कार्बनी संयुगे, इथं फरक स्पष्ट करामध्ये येईल, संपृक्त व असंपृक्त हायड्रोकार्बन्स. पुढे मग इथं क्रियात्मक गटासाठी एक तक्ता दिला बघा आपल्या पाठामध्ये, त्या तक्त्याची चांगली काळजीपूर्वक माहिती घ्यायची आहे क्रियात्मक गट, कारण याचीच माहिती याच्याच आधारावर पुढे आपल्याला काही जे नॉमनक्लेचर म्हणतो आपण किंवा जे नामकरण पद्धत आहे ते नामकरण पद्धतीमध्ये क्रियात्मक गट येऊ शकतात.
ते 2 मार्कासाठी येऊ शकतो तुम्हाला. पुढं समजातीय श्रेणी म्हणजे काय, त्यांची वैशिष्ट्ये लिहा, 2 मार्कासाठी येतो, 3 मार्कासाठी आलेलं आहे. IUPAC नामकरण पद्धत, ठीक आहे. पुढे आता इथं बघा, हे नामकरण पद्धतीमध्ये तुम्हाला नाव देतील आणि याच्यावर आधारित त्याचं रचनासूत्र आखायला सांगतील अथवा रचनासूत्र देतील व त्याचं नाव लिहायला सांगतील, दोन्ही प्रकारे. पुढं महत्त्वाचे कार्बनी संयुगे इथेनॉल व इथेनॉइक ॲसिड, यावर्षी याच्याकडे लक्ष द्या, इथेनॉइक ॲसिडकडे. पुढे जाऊया, अवकाश मोहिमा, शेवटचा पाठ. आता अवकाश मोहिमांची गरज आणि महत्त्व काय हे टीप लिहामध्ये येऊ शकतं बघा, टिपा लिहामध्ये. कृत्रिम उपग्रह यांचं काय महत्त्व आहे. पुढे आपल्या पुस्तकामध्ये या कृत्रिम उपग्रहावर आधारित यांचे प्रकार, यांचं कार्य हे सर्व माहिती सांगणारा एक तक्ता दिला आहे. ठीक आहे, यावर आधारित वारंवार प्रश्न आलेले आहेत. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, उपग्रहाचा प्रकार, त्यांचे कार्य आणि उपग्रह प्रक्षेपकांची मालिका, ते प्रक्षेपकांची नावे इथं बघा. पहिलं काय, हवामान उपग्रह आहे, काय काम असेल, हवामानाचा अभ्यास करणे, अंदाज वर्तवणे. ठीक आहे, मग कोणते प्रक्षेपक असतील, GSLV आहे, Geo synchronous satellite launch vehicle. ठीक आहे, आणि उपग्रह प्रक्षेपकांची नावे, सॉरी उपग्रह मालिकांची नावे काय आहेत, इन्सॅट व GSAT, INSAT Indian national satellite, आणि इथे काय जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट. सर्व काही यांचे फुल फॉर्म दिलेत पुस्तकामध्ये, त्याची चांगली तयारी करायची आहे. मग हे सर्व उपग्रह, त्यांचे कार्य आणि उपग्रह मालिकांची आणि प्रक्षेपकांची नावे हे अत्यंत काळजीपूर्वक याचा अभ्यास करा, वारंवार आलेला घटक आहे. पुढं मग यांच्या भ्रमणकक्ष मध्यम, सॉरी निम्न, मध्यम आणि उच्च, त्यांची जी किलोमीटरची रेंज आहे ना, आणि त्याचबरोबर त्या कक्षेमधील जो उपग्रह आहे पृथ्वीची एक कक्ष, पृथ्वीभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी त्याला किती कालावधी लागतो, हे सर्व काही कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे बघा. पुढे उपग्रह प्रक्षेपक याची आकृती दिली आहे बघा पुस्तकामध्ये आहे ना, PSLV याची आकृती दिली आहे बघा. यावर आधारित प्रश्न क्रमांक 3 मध्ये गेल्या वर्षी 3 मार्काचा प्रश्न आलेला होता, काळजीपूर्वक माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, पुन्हा मंगळ मोहिमा टीपल्यामध्ये येईल. हां, शेवटचा महत्त्वाचा पॉईंट यावर आधारित अजून तर प्रश्न नाही आला की अवकाशातील कचरा व त्याचे व्यवस्थापन, टीपल्यामध्ये 2 मार्कासाठी हा मुद्दा येऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग 1 जो पहिला पेपर आहे ना, त्या पेपरमधील एकूण 10 पाठांमधील जेवढे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आधारित तुम्हाला माहिती सांगितली. बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने मागील सर्व या अगोदरच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची माहिती घेऊन आपण सर्व काही घटक घेतलेत. कोणत्या प्रश्नामध्ये किती मार्कासाठी कशा प्रकारे विचारले जाऊ शकतं त्याबद्दल माहिती सांगितले. त्यानंतर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग 2 मधील अशाच प्रकारे सर्व महत्त्वाच्या मुद्द्याची माहिती घेणार आहोत. त्यामुळे अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या Digital Vidnyan या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.